नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मालेगाव तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. मालेगाव तालुक्यातल्या म्हाळदे फाटा येथे दुचाकी आणि कंटेनर यांच्यात झालेल्या अपघातामध्ये होमगार्डचा मृत्यू झालाय. मालेगाव शहराजवळील चंदनपुरी गेट रस्त्यातील म्हाळदे फाटा वळणावर दुचाकी आणि कंटेनर यांच्यात अपघात होऊन तालुका पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणारे होमगार्ड चेतन यशवंत आहेरराव, वय वर्ष सव्वीस, यांचा मृत्यू झालाय. रविवारी रात्री चेतन हे मुंबई आग्रा महामार्गावरून आपल्या मूळ गावी पाटणा येथे दुचाकीनं जात असताना कंटेनरला धडक बसली आणि या अपघातात ते गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते एस के खादिल आणि आरिफ खान यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. चेतन हे रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत आढळले. घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या साह्याने तातडीनं त्यांना मालेगाव शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सदर घटना पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. चेतन आहेरराव हे गेल्या सात वर्षापासून होमगार्ड म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. सोमवारी आठ सप्टेंबरला पाटणे येथे मोठ्या शोकाकुळ वातावरणात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार करतेवेळी शिक्षण मंत्री दादा भुसे हे देखील उपस्थित होते. चेतन आहेरराव हे सटाणा येथील आदर्श टी स्टॉलचे संचालक व वृत्तपत्र विक्रेते संजय आहिरे व मच्छिंद्र आहिरे यांचे पुतणे होते. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.